नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे वाजलेले सहा. तर गणेशोत्सवासाठी आपण गावाला आलेलो. गावाकडे आल्यानंतर गणेशोत्सव झाला, गौरी गणपती विसर्जन झालं, त्याच्यानंतर अनंत चतुर्दशीचे गणपती बाप्पांचं विसर्जन झालं. त्याच्यानंतर थोडे दिवस आपण थांबलेलो, मासे खाल्ले, त्याच्यानंतर खेकडे यावेळी जास्त काही खाता आले नाही, पण मासे बऱ्यापैकी आपण खाल्ले. खडस मासा खाल्ला, मळू मासे खाल्ले. त्याच्यानंतर बरेचशा तुम्ही नाश्त्याच्या पण व्हिडिओ बघितला. संध्याकाळ झाली की मयुरी छान असा नाश्ता बनवायची, त्याच्या पण व्हिडिओ तुम्ही पाहिल्यात. तर आज मंडळी मुंबईला जायचा दिवस आहे. तर बरेच अवनी पण एन्जॉय करून आता मुंबईला निघते. हाय कर अवनी, अवनी इकडे बघ, हे बघ, हाय कर, हाय. अवनीचा जास्तीत जास्त वेळ म्हणजे अंगणामध्ये. यावेळेस पाऊस नव्हता त्यामुळे अवनीने पण भरपूर मजा केली आणि आईसोबत सर्वजण फॅमिली होतो एकत्र, तर धमाल आली. तर चला मंडळी, आज आपण निघतोय मुंबईला. संध्याकाळी सात वाजताची आपली गाडी आहे, संगमेश्वरवरून ट्रॅव्हल्स आहे, तर ट्रॅव्हल्सने आपण चाललो आहे. नाहीतर नेहमी पावस नालासोपारा गाडी असते, तर यावेळेस ॲक्च्युली बुकिंग करताना सगळ्या गाड्या फुल होत्या, त्यामुळे मग ट्रॅव्हल्सचीच बुकिंग केली आणि ट्रॅव्हल्सने आपण चाललेलो आहे मुंबईला. तर तयारी वगैरे झालेली आहे, आता बॅगा वगैरे घेऊया आणि मग निघूया. चला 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 लवकर चला चला चला. हम्म मयुरी निघाले पुढे, आईने घेतले अवनीला आणि मी घेतले बॅग आणि आपली पाठीवरची बॅग. तर चला मंडळी, गावाकडून काय पाय निघणार नाही, पण जावं लागेल कारण कामं अडकतात. इकडे आल्यावर कसं कामं थोडीशी स्लोच होतात. ती काय पेंडिंग कामं आहेत, बाकीच्या मीटिंग्स वगैरे आहेत, ते सगळं आपल्याला जाऊन आता मॅनेज करायचं आहे. तर चला, आज जरा लवकर निघतो आहे, नाहीतर पावस गाडी आपली आठ वाजून आठ मिनिटांनी आहे संगमेश्वरला. तर सातच्या दरम्यान काळोख काळोख पडतो तेव्हा निघतो शक्यतो. तर आज कसं आहे, सात वाजताची गाडी आहे, येणार तर त्या ट्रॅव्हल्स साडेसात आठपर्यंतच येईल, पण लवकर आहे म्हटल्यावर आपण पण लवकर गेलेलं बरं, म्हणून सहा वाजेपर्यंत आपण आता निघतोय.
मोरया मोर हा मोरया टाकला होय आई हो. बघ दीदी आली.
हो काकी, चल.
वर्गेला चांगलं सांभाळ गय.
नाही ती निवली रात्राणी.
आवनी निघाली आवनी. ती रोहिणी निघाली रोहिणी आता मग झाली
बघ दीदी आली बघ.
आली परत अद्दू, बाय कर अवनी,
आवनी बाय. आवनी
दीदीला बाय कर.
बाय कर,
निघाली आवनी.
बाय.
बाय.
आवनीला बाय कर, आवनीला बाय कर, आवनीला बाय कर.
आईला बाय कर.
Bye
Bye bye.
Bye bye जा. माझं हार करा जा.
आजी
जा ग बाय.
चला
आजी
जरा बाय बाय.
आजी म्हणाल.
चल, हो चला,
हाय.
बघ मग बसायला नको तिला.
हा ये बा.
होय.
आजीला बसायला नको.
मग आता गाडी रात्रीची
नाही ग.
सात वाजताची आहे. होय होय करतो.
अवनी हे बघ, बाय कर.
अवनी बाय कर आईला. अवनी आईला बाय कर.
बाय. हा हा हा
हां
आवनी जीव गिरी आवनी
हा पोरग्याला सांभाळून जा मग सावकाश.
चल. होय होय हां चल ओके.
कोणती रिक्षा सांगितली बा?
हां रिक्षा कृष्णाचे.
रिक्षा?
होय. घेणार घेणारडी बघ आताच ओरडते. संध्याकाळचा सनसेट बघा किती मस्त देतोय. सूर्यदेव आता बाहेर आलेत मस्त. वातावरण बघा कसं झालंय. निघता निघता पण आपल्याला सनसेटचं दृश्य पाहायला मिळतंय. कलर बघा काय जबरदस्त आलेत, एक नंबर. हा पूर्ण पट्टा आता एक महिनाभरात तयार होईल आणि दिवाळीमध्ये भात कापणी होईल, तेव्हा हा पूर्ण मोकळा होईल. आम्ही हे जे सभागृह दिसतंय ना, सभागृहाचे ते आमचं वानखेडे स्टेडियम पण तयार होईल. जबरदस्त झालं आहे बघा वातावरण. कुठेतरी तिकडे रान कोंबडीचा आवाज येतो आहे, इकडे पक्षी ओरडत आहेत, घिनाडी ओरडते, रातकिडे ओरडायला सुरुवात झाली आहे, मध्ये मध्ये बेडकांचा आवाज येतो आहे. असं सगळं चालू आहे. असं दृश्य निवांतमध्ये गावालाच पाहायला मिळतं. मुंबईला सकाळी नऊ ते रात्री आठ नऊ वाजेपर्यंत ते जॉबमध्ये जातात. जॉब आणि प्रवासामध्येच पूर्ण वेळ निघून जातो.
मदन तर काय भेटली नाही.
जा बस. आणि बाय बाय. राहते ना इकडे? नाही राहा ग.
जातेस ना अंगणात खेळायला, उड्या मारायला.
ये
जाऊ दे मम्मीला, आपण चल घरी जाऊया.
ये कशाला? चला.
हम्म, बसले.
बाय करा आईला.
हो बसतो बसतो.
बसा बसा.
हां होय होय
काका बसताय.
बसताय.
हां
चला.
चल आई. हां बाय.
हा बा, फोन करा रात्री करशील.
फोन करतो. हां रात्री करतो, बसलो की करतो.
हा.
चल चला चला. गणपती बाप्पा.
संगमेश्वर डेपोमध्ये आपण पोहोचलेलो आहे. तर आज ॲक्च्युली पाऊस नालासोपारा गाडीला मिस करतो आहे, तरी पण डेपोमध्ये एकदा विजिट देऊ. तर हा संगमेश्वरचा डेपो. तर आता काम वगैरे बऱ्यापैकी सुरू आहे. इकडे फलाट नंबर वगैरे लागणार आहेत या बाजूस असे. तर आज आपण ट्रॅव्हल्सने चाललो आहे. ट्रॅव्हल्स लागते इकडे देवरुख रोडला पाठीमागे. रात्रीचे मंडळी दहा वाजले आहेत. आपण आलो आहे खेडला. हॉटेलवरती गाडी आता जेवायला थांबलेली आहे. संगमेश्वरला काही शूट करता आलंच नाही, पटकन गाडी आली, त्यामुळे गाडीत चढलो आणि पटापट पटापट मग प्रवास करत करत आपण आता पोहोचलेलो आहे खेडला. तिथे बऱ्याचशा ट्रॅव्हल्स लागतात, एस टीच्या पण गाड्या होत्या थोड्याफार. आपला आजचा प्रवास आहे साक्षी ट्रॅव्हल्स, डायरेक्ट नाला. हो, डेजी डेजी आला, डेजी आला. हा हो, आपला प्रवास आहे आज साक्षी ट्रॅव्हल्समधून थेट नालासोपारामध्ये, डायरेक्ट नालासोपारालाच उतरणार आपण. हां, कोण आहे? गाव गावचं आहे. सर्वांचं जेवण आवरलं की गाडी इथून निघेल पुढे पुढच्या प्रवासाला. सकाळचे मंडळी सात वाजलेत आणि गाडी आत्ता आलेली आहे वसईला. हा सातिवली एरिया इंडस्ट्रियल एरिया आहे पूर्ण, म्हणजे बरेचसे जे काही जॉब्स आहेत वसई विरारमधले ते इकडे इंडस्ट्रियल एरिया असल्यामुळे अवेलेबल आहेत. चला मंडळी, वसई आता आपण सोडतोय. म्हणजे हा सरळ रोड गेला वसई वेस्टला आणि आपण आता इथून राईट मारणार आणि नालासोपाराला कनेक्ट करणार, जो आचोले रोड आहे. अवनी काय करते? अभ्यास करते बघा. अवनी काय करते? कुठला अभ्यास? बाबू पडला. तर मंडळी गावावरून, हा पडू नको ना बाबू, छत्री. हो, ते बुक आहे, त्याच्यामध्ये एक स्टोरी आहे काहीतरी, तर ती बघते. गावावरून मंडळी मुंबईला आलो आणि त्याच्यानंतर मग ऑफिसच्या कामामध्ये बिझी झालेलो, तर व्हिडिओ काही पुढे कंटिन्यूच केली नाही. तर आज आहे संडे, मस्त फ्रेश वगैरे झालो आहे जरा चकाचक, आणि आता अवनीसोबत थोडासा टाइमपास सुरू आहे. एक ॲक्च्युली बुक आहे, त्याच्यामध्ये एक स्टोरी आहे. तो मुलगा
पप्पा काय झालं पप्पा?
इकडे बघताय तर हा एक मुलगा आहे, तर तो काय काय पडतो, उड्या मारतो. हे बघा छत्री आहे, मागे सांगत होते ना छत्री भिजला, त्याची एक स्टोरी आहे, तर ते मजा करते. तर मंडळी गावाकडचे दिवस तर मजेत गेले. त्याच्यानंतर आता ऑफिसच्या कामामध्ये पण बिझी झालेलो आहे. आज संडे आहे, तर संडेला परत एकदा व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर मयुरी आज काय बनतंय का नाही नाश्ता?
हो,
काय बनतंय?
मेंदूवडे बनतात.
अच्छा मेदूवडे आहेत. गावाला पण मेदूवडे खाल्ले आपण, आता मुंबईला नाश्ता म्हणून मेदूवडे खायचे आहेत.
हम्म. गावी थोडकेच केलेले आणि इथे बाहेरून आणण्यापेक्षा घरी बनवलं बरं, अवनीला पण बरं.
हां आता हो हां, आणि बाजूला भाऊ वगैरे पण आहे ना, तिकडे पण द्यायला पण बरं पडतात.
थोडेसे देऊ.
कसा नाश्ता वगैरे बनतो तेव्हा तिकडचं इकडे, इकडचं तिकडे, शेजारी शेजारी, माहिती आहे तुम्हाला. तर चला नाश्ता बनवून घेऊया पहिला, आणि मग काय अवनीसोबत आजचा दिवस असणार आहे निवांत, कारण संडे आज बऱ्याच दिवसाने घरी आहे ना अवनी? मग ओके, मुंबईला असल्यावर संडे म्हणजे कुठे ना कुठे बाहेरच असतो, तर आज बऱ्याच दिवसानं घरी आहे.
ओके.
तर चला पहिला नाश्ता बनवून घेऊ, नाश्ता खाऊया मस्त. हां का काय झाली तयारी मरी?
हो झाली.
अच्छा काय केलंय?
मेदू वड्याचं बॅटर तयार करून घेतलंय.
अच्छा हे बनवून घेतलंय.
हो, बनवून घेतलंय. त्यात मीठ टाकलंय, डाळ मु उडीद डाळ भिजत घातलेली रात्रभर, त्यामध्ये मीठ आणि कढीपत्ता टाकलाय.
अच्छा हम्म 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 अच्छा, तर हे आता मिक्सरला वाटून घेतलंय आणि इकडे ही चटणीची तयारी ना.
हो हो, भाजलेली चण्याची डाळ, खोबरं, मिरच्या दोन.
हम्म हम्म अच्छा, तर हे ओलंच खोबरं आहे, फक्त तो गोट्या होता <laughs> त्यामुळे ते सुक्यासारखं वाटतंय, पण ते ओलं खोबरं आहे, किसून घेतलंय.
हो, किसलंय किसणीवर आणि मीठ टाकायचंय चटणीत.
तर ही अच्छा, तर ही चटणीची तयारी.
हो,
तर पहिला आपण काय करूया आता,
चटणी बनवून घेऊया आणि हे नंतर मग फ्राय करूया.
चटणी घेऊ आपण. बरं.
मग फ्राय झाले की लगेच खायला.
हम्म, हम्म, हम्म. मिरच्या अशा जरा बारीक कापून घ्यायच्या, म्हणजे वाटतात पटकन.
पप्पा पप्पा आणि डबा करते.
हम्म जेवण करते काय आहे चायनीज? हा
मंचुरियन आहे.
हे काय एक आहे तो बलून आहे, आणि एक आहे ते काय ते हेअरबँड.
बंबूने.
वा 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 मस्त.
ए
हा काहीतरी बनवते. तडका द्यायचं भांडं घेतलं नाही. चटणी बनवून घेऊया.
मीठ टाकते चवीनुसार आणि मग नंतर आपल्याला याला फोडणी द्यायची आहे राय आणि कढीपत्ता टाकून.
हम्म, ओके. अच्छा बरं.
आता हे बारीक करून घेऊया चटणी. थोडंसं पाणी घालते.
हम्म, अच्छा थोडं पाणी टाकून घ्यायचं.
आणि आणि करते.
नवीन कशाला जेवण करते, मम्मी करते त्याला मदत करायची.
थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं, कशी पातळ बनवायची आपल्याला ना.
हो,
चटणी वाटून झाले बघा, आता याला तडका द्यायचा मस्त.
तेल घालते थोडंसं.
ओके. अवनीला आता नवीन भांडं देण्यात आलंय, नवीन काहीतरी रेसिपी बनते.
तिने ते फोडणीचं घेतलेलं ना म्हणून.
हम्म. काय बनवते अवनी?
जेवण.
हा जेवण कळालं.
काय पण जेवणात काय बनवते? तेल तापलंय, राय घालते थोडीशी
पप्पा ऐकायला ये.
आणि थोडासा कढीपत्ता. चटणीवर ओतलं
पप्पा पप्पा.
चटणी तयार झाली, आता मेदू वडे बनवून घेऊया.
ए एबुवाला बघून आलाय.
बलून आला. हा
याचा टाकतोय.
हा टाक त्याच्यात. वा, खिचडी ना? काय आहे? खिचडी भाजी आहे.
भाजी आहे
आयला मी चुकीचं ओळखलं मग.
आणि पेल्ली
कुठे पडलीस
नाही पेल्ली.
मग? कशाला पडली म्हणतेस? नाही पडलीस ते माहिती आहे मला. तेल तापलंय मस्त. तर आता इकडे मयुरी बनवते मेदू वडे बघा. नवीन स्टाईल आहे मयुरीची.
चमच्यावर
हां, चमच्याला खाली पाणी लावायचं त्याच्यावरती.
आणि पाण्याचाच बोट घ्यायचा आणि मध्ये होल करायचा.
हम्म. ओके, आणि असं सोडायचं.
ते आपोआप सुटतं.
हम्म. इझिली सुटतात. आजचं पीठ थोडंसं पातळ झालं आहे काय?
नाही नाही, बरोबर आहे. थोडे फ्लफी होतील.
एवढंच ठेवायचं.
हां,
अच्छा
पातळ असतात ना तेवढे मस्त होतात, कुरकुरीत वरून आणि आतमध्ये सॉफ्ट होतात.
अच्छा, ओके. पटकन म्हणतात तसे. कसं ते डाळ फक्त, कसली डाळ आहे?
हो, उडीद डाळ.
उडीद डाळ. उडीद डाळ फक्त कशी भिजली पाहिजे चांगली, बाकी काय पटापट होतात.
तेल ना तापलं आहे,
हो.
पप्पा पप्पा झाला.
दोन तीनच टाकून घेते.
हम्म.
हे पलटी करते तोवर.
हम्म. हम्म.
झाला झाला जेवण.
अच्छा, अवनी पण काय काय बनवून देते मला.
झाला
काय बनवलंयस आता?
झाला झाला जेवण जेवण झाला झाला झाला
मग काय आहे? काय आहे? डाळ आहे.
टाकू एक आणि स्लो गॅसवर करायचे, ब्राऊन
जेवण.
हम्म.
होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे.
ओके, चांगले घ्यायचे शेकून.
हो, म्हणजे आतमध्ये मस्त शेकते.
हवे हवे
अवनीचा बॅकग्राऊंड आवाज बघा किती आहे.
हवे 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 हवे.
अलटून पलटून घ्यायचे आणि मस्त कलर आला ना छान की काढून घ्यायचे. ऊन बघा किती पडलंय बाहेर. गावाला ॲटलिस्ट ऊन आहे, पण ढगाळ वातावरण ऊन ढगाळ वातावरण ऊन असं आहे. इकडे तर पूर्ण असं ऊन आहे,
दोन चार दिवस नंतर तीन.
गरमी भरपूर आहे मुंबईला.
मस्त कलर आलाय.
हम्म.
आता हे काढून घेऊया.
ओके, मस्त झालेत बघा. तर अशा प्रकारे आता बाकीचे मेदूवडे आहेत ना बनवून घेते मयुरी, त्याच्यानंतर मग नाश्ता करूया. सकाळचा आजचा नाश्ता.
मेंदूवडे आणि चटणी.
सोडताना गॅस स्लो करायचा, नंतर मीडियम केला तरी चालेल ना,
हो,
एकदम फास्टवर नाही करायचं.
स्लोवरच, म्हणजे आतमधून शेकले पाहिजेत ना.
हो. चला मंडळी, मेदूवडे आणि चटणी, मस्त सकाळचा नाश्ता आहे. या नाश्ता करायला या. या मंडळी नाश्ता करायला या, मस्त मेदूवडे आणि चटणी. अवनी पण इकडे खाते. अवनी कसं झालंय? हा <laughs> आपल्या मूडमध्ये आहे. या मंडळी मेदूवडे खायला, सकाळचा नाश्ता करूया मस्त. हम्म मस्त. अवनी आणि मी खातोय, मयुरी जॉईन करेल कारण अजून बनतायत. म्हटलं गरमागरम आहे तर आम्ही दोघं तरी खाऊन घेतो, तोपर्यंत मयुरी येईलच आता. चला मंडळी, मस्त नाश्ता झालेला आहे. गावाकडे बरेच दिवस होतो, त्याच्यानंतर आत्ता मुंबईला आलेलो आहे. तर आत्ता मुंबईची थोडी कामं सुरू आहेत. त्याच्यानंतर एक ट्रिप आपली होणार आहे परत कोकणामध्येच, गावी नाही, फिक्स ट्रिप नाही अजून, ती झाली तर नक्की सांगेन. ती झाल्यावरती त्याचे पण व्हिडिओ आपल्यापर्यंत येतीलच, पण सध्या जरा कामात बिझी आहे. तर छान वाटलं म्हणजे गावाकडे बरेच दिवस होतो, मजा आली. आईला पण बरं वाटलं, अवनीने पण भरपूर मजा केली, मयुरीने पण तेवढीच मजा केली. भरपूर सारी धमाल मस्ती करून शेवटी गावची ट्रिप आपली संपलेली आहे. तर चला म्हणजे आता आलेलो आहे मुंबईला, तर आत्तापुरता तरी हा व्हिडिओ थांबूया. हा एक प्रवासाचा व्हिडिओ होता, बरेच दिवस झाले आलोय आपण, पण व्हिडिओ काही संपवला नव्हता. तर आज म्हटलं रविवार आहे, आज निवांतमध्ये नाश्ता वगैरे पण चालू होता, तर म्हटलं व्हिडिओ संपवावी. तर चला म्हणजे गावची ट्रिप तर एन्जॉय केलीच असेल. परत आपण भात कापणीला जाणार आहे गावाला, तर तेव्हा भेटूच, पण तुर्तास इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.